व्यवसाय करताय, कस्टमर हवेत, तर मग जॉईन करा झिरो से स्टार्टअप ग्रुप. नवीन व्यावसायिकांसाठी सुवर्ण संधी. स्वतःचा व्यवसाय वृद्धिंगत करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आजच जॉईन करा झिरो से स्टार्टअप ग्रुप. अधिक माहितीसाठी संपर्क 8857077711. नमस्कार. भुसावळ तालुक्यातील कंडारी येथील युवा सहकारी अमन घोडेस्वार यांची राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या भुसावळ तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य रवींद्र नाना पाटील यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष राकेश सोनार, यावल युवा नेते देवकांत पाटील, भुसावळ तालुका अध्यक्ष अतुल चव्हाण, सावदा शहर अध्यक्ष गौरव वानखेडे, जिल्हा सरचिटणीस विनोद पाटील आणि विद्यार्थी जिल्हा सरचिटणीस अश्वजित सोनवणे आदी उपस्थित होते. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या भुसावळ तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सर्व स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. महागाई वाढली आहे, डिस्काउंट हवाय, तर जॉईन करा झिरो से स्टार्टअप ग्रुप. या प्रचंड महागाईच्या काळात मार्केटपेक्षा कमी रेटमध्ये वस्तू मिळवण्यासाठी आजच जॉईन करा झिरो से स्टार्टअप ग्रुप. अधिक माहितीसाठी संपर्क 8857077711.